हा पैठणीचा मेन कलर असतो ताई. पैठणी, दुर्गा पैठणी म्हणता याला.
हम्म, हम्म.
याची रेंज फक्त साडेतीनशे रुपये आपल्याकडे. Four hundred and ten rupees range आहे याची. साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये ताई. ह्याची रेंज आहे साडेआठशे रुपये. नमस्कार सगळ्यांना. आज तुम्ही आलेत Adarsh Textile Market फुरसुंगीमध्ये. आपली दुकान फुरसुंगी कापड मार्केटमध्ये आहे आणि आपल्याकडे साडी, रेडीमेड, हँडलूम सगळं काय भेटते. इकडे काठपदरची स्टार्टिंग रेंज अडीचशे रुपयापासून आहे. आज आपण जे काठपदरचा कलेक्शन बघणार आहे, हे गुढीपाडवासाठी स्पेशल जे आले ते बघणार आहे ताई. याची रेंज आहे साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग.
साडेतीनशे बस.
हां, हे बघा, हे कांजीवरम ब्रोकेट आहे ताई, स्टोन वर्कमध्ये.
ओके. कांजीवरम ब्रोकेट.
कांजीवरम ब्रोकेट, ह्याला स्टोन वर्क आहे ताई आणि रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू.
अच्छा.
असं पदराला झालर पण आहे ताई. हे बघा, पदरावर झालर येते ताई, कॉन्ट्रास्ट पदर आहे,
गोंडे. आणि ब्लाऊज कसं आहे याचं?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ताई, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
अच्छा, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ह्याच्यात पंधरा सोळा कलर असतात ताई. हे बघा ह्याचे कलर. काठपदरची साड्या आहेत ताई हे सिल्कमध्ये. ह्याची रेंज फक्त साडेतीनशे रुपये आपल्याकडे.
एवढे कलर आहेत त्याचे.
हा ताई, ह्याच्यात एवढे कलर आहे, हे तुम्ही सिंगल पण घेऊ शकता.
हां.
साडेतीनशे रुपयाला बसती ताई ही. हा काठपदरमध्येच आहे, साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये ताई. ह्याला असं वर्क येतं पदरावर, पदर आणि शोल्डरवर, आणि कॉन्ट्रास्ट पदर येतं याचा.
हे बघा, असं लाइनिंग पल्लू आहे ताई, बुट्टी पण आहे पल्लूला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज पीस आहे
ओके.
आणि वर्क आहे ताई, हे शोल्डरवर वर्क आहे बघा.
ही पूर्ण भरलेली साडी आहे का?
हा बुट्टी पूर्ण साडीला आहे ताई,
पूर्ण. हं.
पूर्ण साडीमध्ये बुट्टी आहे.
हं, हं.
आणि हे जे हँडवर्क केलेलं आहे हे पदरवर ताई, शोल्डरवर.
हां. अच्छा. त्याच्यात किती कलर्स आहेत?
सहा कलर आहेत ताई, पाच ते सहा कलर प्रत्येक ह्याच्यात येत आहे.
हं.
हे बघा, पॅरेट कलर, हा ऑरेंज कलर, हा रेड कलर, हा पिंक कलर, हा येलो कलर. पाच ते सहा कलर प्रत्येक पॅटर्न मध्ये असतात ताई. सिल्क मध्ये काठपदर आहे, रिच पल्लू, साटिन सिल्क ताई, रिच पल्लू.
सॅटिन सिल्क.
ह्याला ऑल ओव्हर बुटी आहे, थाउजंड बुटी म्हणतात ताई. कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू ताई. ही साडी ओपन करून दाखव. हे बघा, असा पदर आहे ह्याला, पदराला झालर पण आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे ताई.
अच्छा, ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज हा आहे ताई, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज आहे.
अच्छा, हा ब्लाऊज आहे.
आणि याच्यात कलर पण मस्त आहे ताई, सुंदर कलर आहेत एकदम.
दाखवतो कलर.
हा ताई, हे बघा कलर ह्याचे,
ग्रीन.
ग्रीन कलर ताई, हा वाईन कलर,
हा सुंदर कलर आहे.
हा अबोली कलर ताई, अबोली किंवा डार्क गुलाबी पण बोलू शकता तुम्ही त्याला. हा जांभळा कलर ताई, हा राणी कलर, पिंक कलर, हा ऑरेंज कलर, हा नेव्ही ब्लू कलर, पोपटी कलर ताई, हा आकाशी कलर आणि हा रेड कलर ताई.
पिंक, राणी कलर. त्याच्यात प्रिंट एकच आहे का, म्हणजे डिझाईन वेगवेगळ्या आहेत का?
चार चार पाच पाच डिझाईन आहेत ताई.
अच्छा, प्रत्येक ह्याच्यात वेगळी डिझाईन.
जशी ही एक क्वालिटी झाली तर ह्याच सेम कन्सेप्ट मध्ये चार डिझाईन आहेत.
हां हां.
मधली बुट्टी जे आहेत ना, चार टाईपची बुट्टी आहे आणि सगळे डिझाईन मध्ये हेच कलर येणार ताई.
अच्छा, बरं.
ह्याची रेंज आहे साडेआठशे रुपये.
साडेआठशे पासून, साडेआठशे.
हा, हे रिटेल मार्केटमध्ये बाराशे तेराशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार.
हां.
आपल्याकडे ही एट फिफ्टी रुपीजला पडते एक साडी. हे सॉफ्ट सिल्क पैठणी आहे ताई.
सॉफ्ट सिल्क पैठणी.
हा, हे रिटेल प्राइस समजा याची अठराशे दोन हजार रुपयापर्यंत जाते.
हं.
हे आपल्याकडे बाराशे पन्नास रुपयाला बसते. हा, मुनिया पैठणी आहे, ह्याच्यात डिझाईन वेगवेगळी बरीचशी असते ताई.
बाराशे पन्नासला.
हे मॅट पैठणी आहे, मॅट बॉर्डर म्हणता याला, पैठणीची काठ परफेक्ट आहे.
मॅट बॉर्डर.
हा मॅट बॉर्डर ताई.
ओके.
हे बघा, याचा पदर पण एकदम मीना पदर आहे ताई, सुंदर भरलेला पदर, असं एकदम मस्त पैकी ताई याचा पदर आहे भरलेला.
ब्लाऊज दाखवता का याचा?
हा ताई ब्लाऊज पण आहे, नाही डिझाईनचा आहे.
ब्लाऊज प्लेन असेल.
बाहीला बॉर्डर आहे ताई ह्याच्या ब्लाऊजची, अशी जेकाडची बुटी आहे ताई ह्याच्यावर, छोटी बुटी आहे, सेल्फ मध्ये डिझाईन आहेत ब्लाऊज.
अच्छा, सेल्फमध्ये डिझाईन आहे. Okay okay okay.
जे साडीचे मध्ये ताई बुटी मोठी आहेत ना, कमी बुटी आहे ना, त्याचा ब्लाऊज एकदम भरलेला असते.
हां हां
आणि ज्याला साडीमध्ये बुटी जास्त आहे त्याचा ब्लाऊज सिंपल असतो.
सिम्पल. अच्छा, ओके. ह्याच्यात कलर्स किती आहेत? आणि
सात आठ कलर आहेत ताई, ह्याचे कलर्स पण दाखवतो तुम्हाला. पंखी कलर, हा अबोली कलर, हा ग्रीन कलर, हा गाजरी, हे लाईट मोरपंखी ताई, हा वाईन कलर, पिंक कलर, पिस्ता कलर आणि हा सगळ्यात मेन पैठणी कलर ताई, जे ओपन केली आहे ना साडी आपण, Paithani colour, blue colour Paithani, हा पैठणीचा मेन कलर असतो ताई.
पिस्ता कलर. अच्छा, हा मेन कलर आहे पैठणी.
हा, आणि समजा हे स्पेशल कोणाला ह्याच्या हेच कलरमध्ये दहा वीस पीस जरी पाहिजे तरी भेटून जाईल, क्वांटिटीमध्ये पण भेटून जाईल.
अच्छा, क्वांटिटीमध्ये पण मिळेल. दुर्गा पैठणी.
दुर्गा पैठणी ताई, हे पण लय ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या.
हां
आणि हे पाडव्यासाठी एकदम आता रनिंग चालते ताई.
हां हां.
हे बघा, ह्याच्यात दोन डिझाईन आहे, एक ही छोटी बुट्टी आहे ताई, फ्लावर बुट्टी, आणि एक ही पिकॉक बुट्टी आहे ताई. ह्याच्यात दोन बुट्टी आहे. पैठणी, दुर्गा पैठणी म्हणता याला.
हम्म, हम्म.
आणि मीना बुट्टी आहे ताई, बुट्टीमध्ये मीना आहे, कॉपर बुट्टी, त्यात मीना,
हां हां. अच्छा.
कॉपर बुट्टी आहे ताई, दोन्हीमध्ये मीना बुट्टी आहे.
हां
म्हणजे हे बुट्टीच्या मध्ये जे वेगळ्या कलरची जरी आली आहेत ना,
हां. मीना, हां, त्याला मीना.
हा त्याला मीना म्हणतात आहे, मीनाकारी बुट्टी आहे.
हम्म, हम्म.
बॉर्डर मध्ये पण मीना आहे आणि रिच पल्लू आहे ताई.
हां, याची प्राइस काय आहे?
हे सेवन फिफ्टी रुपीज ताई.
सेवन फिफ्टी.
हा, ही हजार अकराशेच्या रेंजमध्ये आहेत मार्केटमध्ये, आपल्याकडे साडेसातशेला बसते ताई.
साडेसात.
हे बघा, याचा पदर पण एकदम सुंदर आहे ताई.
हां, आणि ह्याच्यात कलर्स किती आहेत?
सहा कलर आहेत ताई, पिंक कलर, हा रेड कलर, हा मोरपंखी ताई, हा चॉकलेटी कलर, हा ग्रीन कलर ताई. साड्या बघताय, पार्टीवेअर डिझायनर साड्या जे आहेत ना ते रेंज बघताय ताई.
हम्म.
हे आपल्याकडे वर्कमध्ये एकदम नवीन आलेली व्हरायटी आहे ताई. Four hundred and ten rupees range आहे याची, चारशे दहा रुपयापासून.
चारशे दहा पासून चालू.
हे cut border Swarovski work, cut border आहे आणि ऑल ओव्हर साडीला स्वारोस्की वर्क आहे ताई.
Swarovski. हां,
हे सध्या लेटेस्ट रनिंगमध्ये आहे एकदम.
हे बघा ताई, साडीला बॉर्डर आणि मध्ये बुट्टीला पण स्वारोस्की येत आहे.
पूर्ण साडी अशीच आहे नाही?
पूर्ण साडी, पूर्ण साडी ताई, पूर्ण साडीला वर्क येत आहे. हे बघा,
आणि ब्लाऊज
ब्लाऊज सेम कलरचा येईल ताई याला.
सेम. हां.
ब्लाऊजला पण बॉर्डर वर्क आहे ताई. हे बघा, हा ब्लाऊज आहे ताई.
हम्म. हे कुठलं मटेरियल आहे?
हे बँगलोरी आहे ताई ब्लाऊज.
अच्छा, म्हणजे ब्लाऊजचं आणि साडीचं मटेरियल वेगळं आहे का?
हा वेगळा असतो डिझायनर साडीमध्ये शक्यतो वेगळाच येतोय ताई.
हां,
आणि हा पदर आहे ताई ह्याचा. हे बघा, हे जे आहे ना सी पल्लू म्हणता याला, सी पल्लू, सी पल्लू.
सी पल्लू.
हे बघा, असं पदर आहे ताई.
हम्म. छान आहे. आणि याच्यात कलर्स किती आहेत?
ह्याच्यात मल्टिपल कलर आहेत ताई, थोडे कलर दाखवतो आयडियासाठी.
हां हां,
ह्याच्यात कलर पंचवीस तीस कलर असतात ताई.
बरं.
हे बघा ताई, पिस्ता कलर, अबोली कलर, हा पिंक कलर,
डिझाईन सेम आहे सगळ्यांची.
हा डिझाईन. ह्याच्यात चार पाच डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये कलर भेटतील.
बरं.
हे पॅरेट कलर ताई, हा येलो कलर, हा मेहंदी कलर, हा पिकॉक कलर. ह्याच्यात अजून पण भरपूर कलर आहे. म्हणजे हा पंचवीस तीस कलर असतात ताई ह्याच्यात.
अच्छा, अजून कलर आहे त्याचे. बरं.
पार्टीवेअर फर मध्ये ताई, फर म्हणता याला.
फोर. हं.
हे पण ऑनलाईन लय ट्रेंडिंग आहे ताई. ऑनलाईन हा पॅटर्न एकदम लेटेस्ट ट्रेंडिंग मध्ये चालू आहे.
हा पूर्ण असाच आहे, पूर्ण भरलेली काही?
हा ताई, हे सरोस्की वर्क जे आहे हे पल्लूला आहे. हे जे स्टोन वर्क आहे ना सरोस्की वर्क, हे पदरवर आहे ताई.
हां, हा पदर आहे.
आणि साडीमध्ये अशी फरची लाइनिंग आहे. साडी ओपन करून दाखवू ताई. हे बघा ताई,
हम्म.
हे पार्टीवेअर मध्ये एकदम लेटेस्ट आहे ताई. ऑनलाईन पण चालते ही.
अच्छा, ही पूर्ण अशीच आहे.
हा फर मध्ये ताई, ह्याला फर म्हणताय. हे बघा, हे फर आहे, जरी फर.
हम्म. आणि याचा ब्लाऊज कसा आहे?
आणि ब्लाऊज सेल्फ येते ताई, सेल्फचा ब्लाऊज येते, प्लेन ब्लाऊज सेल्फचा ताई,
सेल्फमध्ये. हम्म, पूर्ण प्लेन आहे.
पूर्ण प्लेन ताई. ह्याची रेंज मात्र तीनशे ऐंशी रुपये, थ्री एटी ताई.
तीनशे ऐंशी. आणि ह्याच्यात कलर्स किती आहेत?
सहा कलर आहेत ताई.
बर.
हा green colour,
Green,
black colour, red colour, yellow colour आणि हा अबोली कलर ताई, पिंक कलर.
पिंक,
सहा कलर आहेत. हे पार्टीवेअर म्हणून चालत आहे ताई. फंक्शन वगैरे, इव्हनिंगच्या फंक्शनसाठी हे लय मस्त आहे साड्या. हे ऑर्गेन्झा मटेरियलमध्ये ताई, वर्कची साडी.
ऑर्गेन्झा. हां,
हा, ह्याची रेंज फोर फिफ्टी आहे ताई,
साडेचारशे.
साडेचारशे. मीडियम रेंजमध्ये पार्टीवेअर साडी.
हे बघा ताई, हा पल्लू आहे साडीचा, हा पदर आहे आणि ऑल ओव्हर भरलेली साडी आहे ताई.
हां. अच्छा, पूर्ण अशीच आहे.
हा पूर्ण साडी वर्कची आहे ताई. जरी लाइनिंग पण आहे आणि वर्क पण केलेलं आहे ताई त्याच्यावर. एकदम सुंदर साडी आहे ताई. आणि ह्याचा ब्लाऊज सिल्कचा आहे ताई. ह्याच्यात पण सहा कलर आहेत ताई.
डिझाईन सेम आहेत का डिझाईन वेगळे?
ह्याच्यात फोर डिझाईन आहे, चार डिझाईन आहेत ताई.
चार डिझाईन.
आणि चार डिझाईन मध्ये सगळ्यांमध्ये सहा सहा कलर आहेत ताई. हे बघा, खाली एक ग्रे कलर, हा पिंक कलर ताई, अबोली कलर, येलो, हा पिंक कलर आहे ताई, हा पिस्ता कलर.
अबोली, पिंक पिंक, पिस्ता. याची प्राइस किती सांगितली?
साडेचारशे.
साडेचारशे.
बघू ताई पार्टीवेअर साड्या. हे जिमीचू कापड आहेत ताई, जिमीचू जिमीचू कापड ताई.
कुठलं कापड? जिमेचू.
हे बघा,
काय कापडाची काय स्पेशालिटी म्हणजे?
हे शिफॉन सारखं असते ताई आणि ह्याच्यात ग्लेज असते.
हां,
कापड जे आहे ना शायनिंग वाला कापड आहे ताई पार्टीवेअर मध्ये.
हो दिसतंय ते शाईन. हां, हा पदर आहे का?
तर आत हा हा पदर आहे ताई. हे नवीन कन्सेप्ट आलाय जिमीचू वगैरे जे आहेत ना थोडा. हे बघा, ह्याला अख्खी साडीला बुट्टी आहे ताई आणि बॉर्डर वर्कचा आहे ताई. पदरच्या नंतर शोल्डर, त्यानंतर प्लेट्समध्ये मिऱ्यांमध्ये वर्क येत आहे.
हां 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 हां. आणि ब्लाऊज परत प्लेन असेल.
हा ह्याला आता नेसता पदर प्लेन येईल ताई, त्यानंतर ब्लाऊज येतं ताई.
हम्म.
पण नेसते पदरला पण बॉर्डरला वर्क आहे ताई.
हां
हे बघा, हा नेसता पदर आहे याचा.
हां,
ह्याला वर वर्क नसते, फक्त लेसला बॉर्डर काठाला वर्क असते ताई.
बॉर्डरला आहे. Okay okay.
हे आत खोचायचा असतो ना ते, ह्याला वर्क येत नाही. आणि हा ब्लाऊज येत आहे, ब्लाऊज पण बॉर्डर वर्क केलेला आहे.
हम्म. आठ कलर.
आणि आठ कलरची रेंज येत आहे आणि कस्टमर डिमांड करू शकते कलरसाठी, कस्टमर इन्क्वायरी करू शकते ताई. व्हॉट्सअपवर त्यांना कलर पाठवून देऊ.
विचित्र सिल्क.
हा विचित्र सिल्क कट बॉर्डर म्हणता याला. हे डिझाईन पण ऑनलाईन लय ट्रेंडिंगमध्ये येत आहे सध्या.
हां, ट्रेंडिंग आयटम.
हा ताई, एकदम ट्रेंडिंगमध्ये आहे आणि एकदम सुंदर वर्क आलेलं आहे ताई याच्यावर. हे सरोस्की आहे ताई.
सोरस्की. अच्छा,
हा रिमझिम वर्क, सरोस्की वर्क. ही अख्खी साडीला आहे ताई, पूर्ण भरलेली ताई.
पूर्ण भरलेली आहे.
हे बघा, ह्याचा बॉर्डर पण एकदम सुंदर आहे ताई. हा पल्लू आहे ह्याचा.
हा पल्लू आहे.
हा आणि हे रिमझिम वर्क जे आहे ताई, अख्खी साडीला वर्क आहे.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज पण वर्कचा आहे ताई, डिझायनर ब्लाऊज आहे.
अच्छा, याला गळ्याला आणि याला आहे.
हा डिझायनर ब्लाऊज ताई. हेवी रेंजच्या साड्यांमध्ये ब्लाऊज वर्कचाच येतोय ताई. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे त्याचा.
हां, हे दोन्ही बाह्यांना असेल आणि हे गळ्याला.
हा हे नेक पॅटर्न आणि हे स्लीव्स ताई.
हम्म.
ह्याच्यात बारा कलर आहे.
बारा कलर त्याच्यात.
हा कस्टमर डिमांड करू शकते कलरसाठी.
याची प्राइस सांगितली?
ह्याची प्राइस चौदाशे रुपये ताई, चौदाशे रुपयाच्या रेंजमध्ये बसते ताई.
चौदाशे रुपये.
कस्टमर ह्याचे कलर वगैरे डिमांड करू शकते. हे बघा, पदर ह्याचा एकदम सुंदर पदर आहे ताई.
मेहंदी कलर आहे हा.
हा मेहंदी कलर आहे ताई.
हे काय ऑर्गेन्झामध्ये
ऑर्गॅन्झामध्ये क्रोशिया वर्क ताई.
क्रोशिया.
हा क्रोशिया एम्ब्रॉयडरी, मल्टी कलरची एम्ब्रॉयडरी असते ताई.
हां,
हे पण पार्टी वेअरच आहे. हे बघा ताई, ही पण अख्खी साडीला वर्क आहे ताई.
अच्छा, ही पण पूर्ण साडी.
हा,
ही काय रेंजपासून स्टार्ट होते?
ही अकराशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे ताई.
अकराशे पन्नास.
हा ताई, ह्याच्यात चार डिझाईन आहे आणि सहा सहा कलर आहेत ताई प्रत्येक डिझाईनमध्ये.
चार डिझाईन येतात
चार डिझाईन ताई. कट बॉर्डर वर्क आहे, बॉर्डरला कट वर्क असतो ताई याचे.
आणि ब्लाऊज प्लेन येईल.
ब्लाऊज प्लेन असते ताई, सिल्कचा ब्लाऊज येते याला प्लेन. हे बघा, हा ब्लाऊज आहे ताई ह्याचा, प्लेन ब्लाऊज असते.
हां,
ह्याच्यात पण सहा कलर आहेत ताई.
बरं.
समजा ज्या कस्टमरला याचे कलर पाहिजेत ते व्हॉट्सअपवर डिमांड करू शकते ताई. शिफॉनमध्ये लहरिया वर्क ताई, लाइनिंग वर्क आणि सिक्वेन्स वर्क आहेत ताई.
लेहरिया.
हे एकदम फुल वर्कची साडी आहे ताई, भरलेली. हा पदर आहे ताई साडीचा आणि अख्खी साडी भरलेली आहे ताई एकदम सिक्वेन्स वर्क.
हां,
समजा याची प्राइस सोळाशे पन्नास ताई.
याची काय प्राइस आहे? सोळाशे पन्नास.
हा, समजा कस्टमरला स्टोन वर्क वगैरे नको आहे, काहीतरी युनिक पाहिजे तर हे सिक्वेन्स वर्कमध्ये नवीन आलेलं आहे ताई.
हां,
आणि याच्या ब्लाऊजला पण बॉर्डर वर्क आहे ताई, सेम कलरचा ब्लाऊज आहे याला, बॉर्डर वर्क आहे ताई, blouse copper work.
Copper border आहे.
हा ताई, ह्याच्यात पण सहा कलर आहे ताई. कस्टमर कलरसाठी डिमांड करू शकतो.
अच्छा, प्रत्येक ह्याच्यामध्ये ऑलमोस्ट सहा कलर आहे.
सहा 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 कलर, ऑलमोस्ट सहा कलर येणारच आहेत ताई. हे बघा, हे असं एकदम सुंदर दिसते ताई, याचा पदर वगैरे एकदम मस्त आहे.
शिफॉन सॅटिन.
हा, हे सगळं पार्टी वेअर आहे, फॅन्सी फॅब्रिक असते आणि फुल वर्कच्या साड्या असतात ताई.
हां,
हे हे तुम्हाला ओपन करून दाखवतो. फुल वर्कच्या साड्या असते, हँडवर्क. ह्याची चौदाशे रुपये रेंज आहेत ताई.
चौदाशे रुपये.
हा ताई, सहा कलर आहेत ताई, सहा डार्क कलर आहे सगळे याच्यात जे आहे इंग्लिश कलर.
आणि डिझाईन सेम आहेत का सगळ्यांच्यात? का डिझाईन?
हा, डिझाईन एक डिझाईनमध्ये सहा कलर ताई.
अच्छा, पण वेगवेगळ्या डिझाईन पण असतील ना?
हा, ह्याच्यात डिझाईन पण भेटेल ताई. आणि याच्या ब्लाऊजला ताई बॉर्डर वर्क आहे.
बॉर्डर आहे.
ह्याची रेंज फक्त चौदाशे रुपये ताई.
हे जिम्मीचू साडी आहे ताई.
हां.
हे सध्या एकदम यंगस्टार वगैरे मध्ये लय फेमस आहे, जिम्मीचू म्हणता याला.
हां.
आणि ह्याच्यात ताई चार डिझाईन आहेत, फुल वर्क आहे ताई, हँडवर्क साडी आहे ही.
अच्छा, डिझाईन वेगवेगळ्या येतील, कलर.
चार डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये सहा कलर आहेत ताई. हे सिल्कचा एक प्रकार आहे ताई, नवीन फॅब्रिक आलाय जिम्मीचू. ह्याच्यावर क्रोशिया, एम्ब्रॉयडरी, सिक्वेन्स सगळ्या प्रकारचे वर्क येत आहे ताई.
अच्छा, ह्या सेम कापडावरती.
हा, सेम कापडवर मल्टिपल टाईपचे वर्क आहेत आणि प्रत्येक ह्याच्यात ताई कलर रेंज वगैरे एकदम सुंदर आहे, सहा सहा कलरची.
हां, आणि याची प्राइस काय?
एकोणीसशे रुपये ताई.
एकोणीसशे रुपये.
हम्म. आणि हे एकदम भरलेली साडी आहे ताई, एकदम सुंदर वाटते. याचा ब्लाऊज पण सुंदर आहे एकदम,
अच्छा, ब्लाऊज खूप सुंदर आहे याचा.
वर्कचा ब्लाऊज आहे ताई याला, नेक आणि स्लीव्स ताई.
नेक आणि ह्याला स्लीव्ह.
कंपल्सरी पॅटर्न येत आहे ब्लाऊजला याचे. हे बघा तुम्ही ब्लाऊज बघू शकता याचा. याचे कलर पण एकदम छान आहेत ताई. पण कसं आहे, प्रत्येक पॅटर्नचे कलर दाखवायचं शक्य नाही आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे ज्याचे कलर पाहिजे कस्टमरला ते डिमांड करू शकतो ताई.
हां.
आम्ही व्हॉट्सअपवर पाठवू त्यांना. हे बघा ताई, हे ह्याचा पदर आहे. आता लग्न सराईसाठी किंवा नवरीसाठी जे चालते ना ताई, नवरी, सायडर, ब्रायडल, जे एकदम हेवी वर्क वगैरे असते हँडवर्क, हे ते कलेक्शन आहे ताई.
अच्छा, हे ब्राईड. हां हां हां. हं.
फुल वर्कचे साड्या आहेत ताई हे, हेवी वर्कमध्ये नेटचे.
काय रेंजपासून स्टार्ट होते?
हे दोन हजार रुपये ताई.
दोन हजारपासून स्टार्ट.
हम्म. ह्याच्यात स्टार्टिंग पंधराशे पासून समजा तीन हजार रुपयापर्यंत भेटून जाईल. ही जी साडी आहे ही दोन हजार रुपयाची रेंजमध्ये येत आहे. फुल भरलेली आहे ताई ही.
पूर्ण भरलेली आहे.
हम्म. आणि टोटल एकदम सुंदर हँडवर्क आहे ताई, दोन्ही साईडला बॉर्डर आहे दोन्ही साईडची.
आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज पण वर्कचा येते ताई.
सेम नेकला आणि स्लीव्हला.
हा, ब्लाऊज पण एकदम फुल वर्कचा आहे ताई, भरलेला ब्लाऊज असतो एकदम, कारण की हे हेवी मध्ये साड्या आहेत ना ताई, पार्टी वेअर एकदम. हे बघा ताई, हे त्याचा ब्लाऊज आहे.
याच्यात पण कलर्स, डिझाईन आणि
हा, कलर वगैरे, कलर डिझाईन दोन्ही ऑप्शन आहेत ताई.